गेल्या पंधरा दिवसांपासून मुंबई बरोबर राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये धो धो पाऊस पडतोय. त्यात सव्वीस तारखेला मुंबईमध्ये नेहमीपेक्षा जास्त पाऊस झाला, ज्याचा परिणाम वाहतूक व्यवस्थेवरती झाला. अनेक ठिकाणी पाणी साचलं, रेल्वे सेवा विस्कळीत झाली होती, तर तिकडे रस्त्यावरती वाहनांच्या मोठमोठ्या रांगा सुद्धा लागलेल्या होत्या. तसं बघायला गेलं तर हा मान्सूनपूर्व पाऊस आहे, तरी देखील एवढी तारांबळ उडालेली होती. त्यामुळे ऐन पावसाळ्यात नेमकं काय होईल याचा अंदाज लावता येतो. सध्या फक्त दोन दिवस मुंबईत झालेल्या पावसाने मुंबईतील नाले सफाई आणि मिठी नदी गाळ काढण्यावरती अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. त्यात दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस या वर्षादरम्यान मिठी नदी गाळ काढण्यासाठी देण्यात आलेल्या कंत्राटामध्ये घोटाळा झाल्याचं पोलिसांच्या प्राथमिक तपासात निष्पन्न झालंय. त्यानुसार आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी तेरा जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. यात आता ज्या तेरा जणांवरती गुन्हा दाखल झालेला आहे त्यामध्ये अभिनेता dino morea याचं सुद्धा नाव आहे. विशेष म्हणजे dino morea हा या प्रकरणातील मुख्य आरोपी असल्याचं पोलिसांनी म्हटलेलं आहे. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेतील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार एकोणपन्नास वर्षीय डिनो आणि त्याचा भाऊ सँटिनो मोरिया आणि या प्रकरणातील दुसरा मुख्य आरोपी केतन कदम हे एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये होते. यातील केतनला या महिन्याच्या सुरुवातीलाच अटक झाली आहे. तर आता राज फेम अभिनेता dino morea सुद्धा या कोट्यवधींच्या घोटाळ्यात अडकलाय. पण डिनोचा या प्रकरणाशी नेमका संबंध काय, त्याच्यावरती काय आरोप होत आहेत, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी कराडे, तुम्ही पाहताय vishaych bhari. सुरुवातीला मिठी नदीचा घोटाळा नेमका काय आहे तो आधी समजून घेऊयात. तर मिठी ही मुंबईतल्या चार नद्यांपैकी एक नदी आहे, जी इतर तीन नद्यांपेक्षा आकारानं आणि लांबीनं सर्वात मोठी आहे. विहार आणि पवई तलावातलं पाणी या नदीमध्ये प्रवेश करतं. सध्या यंत्रसफाई, प्राण्यांची अंघोळ, तेलाच्या ड्रम्सची सफाई या सगळ्यामुळे ही नदी सर्वाधिक प्रदूषित झाली आहे. या नदीची एक कटू आठवण सांगायची झाली तर दोन हजार पाचच्या मुंबईतल्या पुरात या नदीनं रौद्र रूप धारण केल्यानं अनेकांना आपला जीव सुद्धा गमवावा लागलेला होता. आणि आता याच मिठी नदीच्या सफाईसाठी त्यातला गाळ काढण्यासाठी दोन हजार पाच ते एकवीस पर्यंत एक प्रकल्प सुरू होता. या प्रकल्पासाठी अकराशे कोटी रुपयांचं कंत्राट देण्यात आलेलं होतं. एकूण अठरा कंत्राटदार या प्रकल्पात काम करत होते. मात्र नुकतंच भारतातील सर्वात श्रीमंत नागरी संस्था म्हणून मिरवणाऱ्या बीएमसी कडून मिठी नदीतील गाळ काढण्याच्या मशीन तसेच उपकरणांच्या भाड्यामध्ये कथित आर्थिक अनियमितता झाल्याचा आरोप आहे, ज्यामध्ये पासष्ट कोटी रुपयांचा भ्रष्टाचार आता उघडकीस आलाय. हा घोटाळा महापालिकेच्या वादळ जलनिचरा विभाग आणि मॅटप्रॉप अधिकाऱ्यांच्या संगनमताने करण्यात आल्याचा आरोप असून या कामासाठी आवश्यक यंत्रसामग्रीचा एका विशिष्ट पुरवठादाराला फायदा व्हावा यासाठी बीएमसी अधिकाऱ्यांनी गाळ काढण्याच्या कंत्राटासाठी निविदा तयार केल्याचा हा आरोप आहे. केतन हा बोर्डर इंडिया एल एल पी या मुंबई स्थित कंपनीचा संचालक आहे, जी गाळ काढण्याच्या सेवा पुरवते. तर जयेश हा मुंबई स्थित औद्योगिक उत्पादन उत्पादक कंपनी वर्सो स्पेशालिटीज प्रायव्हेट लिमिटेडशी संबंधित आहे. मीडिया रिपोर्टनुसार या दोघांव्यतिरिक्त या प्रकरणामध्ये तेरा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर आतापर्यंत फक्त केतन कदम आणि जयेश जोशी यांना सुद्धा या प्रकरणामध्ये अटक झालेली आहे.
आता यानंतरचा आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या प्रकरणाशी अभिनेता Dino Moreaचा नेमका संबंध काय? तर सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या तपासादरम्यान पोलिसांनी केतन कदम आणि सहआरोपी जयेश जोशी यांचे कॉल रेकॉर्ड्स तपासले तेव्हा मारियाचं नाव समोर आलंय. एकोणपन्नास वर्षीय डिनो आणि त्याचा भाऊ सँटिनो मारिया आणि या प्रकरणातील मुख्य आरोपी केतन कदम हे एकमेकांच्या संपर्कात होते, ज्यामुळे तो मुंबई पोलिसांच्या रडारवरती आहे. आर्थिक गुन्हे शाखेकडून त्याची चौकशी करण्यात येत असून तब्बल आठ तास त्याची चौकशी सुरू होती. आतापर्यंत एक नाही, दोन नाही तर तीन वेळा त्याला चौकशीसाठी पोलिसांनी बोलवलेलं असून त्याचा या आरोपींशी नेमका काही संबंध आहे का याबाबत काही शोधण्याचा प्रयत्न पोलीस करतात. तसेच डिनोला या व्यवहाराबद्दल काही माहिती होतं का याचीही चौकशी या सगळ्यामध्ये केली जाते आहे. दरम्यान डिनोने अटकपूर्व जामिनासाठी आता कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे आणि तो त्यासाठी प्रयत्न करत असल्याची सुद्धा माहिती समोर आली आहे. डिनो aditya thackerayचा निकटवर्तीय आहे अशी सुद्धा ओळख असल्यानं या चौकशीला एक वेगळं वळण लागण्याची शक्यता आहे. दुसरीकडे नितेश राणेंनी नुकतंच एक विधान केलंय आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की डिनो हा मातोश्रीची सून आहे आणि त्यामुळे सुद्धा या प्रकरणाला आता राजकीय वळण लागल्याचं दिसतंय. मंडळी, नदीतील गाळ साफ करण्याच्या नावाखाली बनावट बिलं बनवण्यात आल्याचा मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेच्या तपासातून आढळून आलंय. तर प्रत्यक्षात मात्र या मिठी नदीतील गाळ आणि कचरा काढण्यात आलाच नसल्याचं समोर येत आहे. सध्या या घोटाळ्यामध्ये बीएमसीचे तीन कर्मचारी आणि एका खासगी कंपनीचा संचालकासह तेरा जण आरोपी असून त्यांना अटक केलेली आहे. पण अजून सुद्धा या प्रकरणामध्ये अकरा जण जी आहेत ती फरार आहेत. अहवालानुसार बीएमसी अधिकारी आणि कंत्राटदारांच्या संगनमताने हा घोटाळा तयार करण्यात आलेला असून या प्रकरणामध्ये दोन अधिकाऱ्यांची भूमिका देखील तपासली जात आहे. शिवाय डिनोचं सुद्धा नाव जोडल्यानं तपासाअंती आता नेमकं काय होणार हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतंय, खरंच अभिनेता डिनोचा या घोटाळ्याशी काही संबंध असेल का? तुमची मतं आम्हाला खाली कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.